आदिवासींच्या प्रश्नावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बुधवारी दोन ऑक्टोबरला सह्याद्री अतिथीगृह येथे भेटायला गेलेल्या राज्यातील आदिवासी आमदारांना भेटीसाठी तब्बल सात तास वाट बघावी लागली. मुख्यमंत्री शिंदे यांची भेट न होऊ शकल्याने आदिवासी आमदारांमध्ये त्यांच्याविषयी नाराजी होती. यानंतर नरहरी झिरवळ यांच्यासह आदिवासी आमदार आज शुक्रवारी चार ऑक्टोबरला मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी मंत्रालयात पोहोचले. मात्र भेट न झाल्यानंतर नरहरी झिरवळ यांच्यासह काही आदिवासी आमदारांनी मंत्रालयातील जाळीवर उडी मारली. एसटीच्या आरक्षणास धक्का लागू नये या मूळ मागणीसाठी पेसा कायदा अंतर्गत भरती करण्याची मागणीसाठी गेल्या दोन आठवड्यांपासून राज्यातील सर्वपक्षीय आदिवासी समाजाचे आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्याचा प्रयत्न करत आहेत. ही भेट होत नसल्याने तीस सप्टेंबर रोजी विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी आमदारांनी मंत्रालयासमोर महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर बेमुदत धरणे आंदोलने केली. त्यावेळी आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्यासह काही मंत्र्यांनी आंदोलनास्थळी भेट देऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती केल्यानंतर नरहरी झिरवळ यांनी आपले आंदोलन मागे घेतले होते. यानंतर मागे घेतल्यानंतर त्याच दिवशी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत आदिवासी आमदारांची बैठक पार पडली. पेसा भरतीबाबत न्यायालयाचा निकाल येवो अथवा न येवो, तात्काळ पेसा भरती करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत आश्वासन दिले होते. मात्र याबाबत राज्य सरकारच्या स्तरावर कोणतीही हालचाली होत नसल्याने बुधवारी दोन ऑक्टोबरला पुन्हा हे आमदार मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी अतिथीगृहावर पोहोचले. तिथे दुपारी तीन ते रात्री दहा पर्यंत असे सात तास हे आमदार मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी थांबून होते. मात्र मुख्यमंत्र्यांची भेट न झाल्याने आदिवासी आमदार नाराज झाले होते. पुढील भूमिका ठरवण्यासाठी नरहरी झिरवळ यांनी आज सकाळी राज्यातील आजी माजी आदिवासी आमदार खासदारांची बैठक बोलावली होती. यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटीसाठी मंत्रालयात जाण्याचा निर्णय घेतला. यावेळी माध्यमांशी बोलताना नरहरी झिरवळ म्हणाले की, मुख्यमंत्र्यांना आमचे ऐकावे लागेल, ते ऐकत नसतील तर आमच्याकडे प्लॅन बी तयार आहे. मात्र मंत्रालयात मुख्यमंत्र्यांसोबत भेट झाली नाही, त्यामुळे आक्रमक झालेल्या नरहरी झिरवळ यांच्यासह आदिवासी समाजाच्या दोन आमदारांनी मंत्रालयातील जाळीवर उड्या मारल्या. त्यामध्ये पालघरचे राजेश पाटील हे सुद्धा होते. तर पोलिसांनी नरहरी झिरवळ यांच्या मंत्रालयातील जाळीवर उड्या मारलेल्या आमदारांना बाहेर काढले आहे. यानंतर नरहरी झिरवळ यांची प्रकृती बिघडली. त्यांचा रक्तदाब वाढल्यामुळे डॉक्टरांची टीम मंत्रालयात त्यांच्या तपासणीसाठी पोहोचली आहे. सध्या नरहरी झिरवळ यांची प्रकृती ठीक असून त्यांनी आदिवासी समाजातील आमदार आणि खासदारांसोबत मंत्रालयात ठिय्या मांडला आहे. यात किरण लहामटे, खासदार हेमंत सावरा, काशीराम कोतकर, आमदार राजेश पाटील, आमदार श्रीनिवास वनगा यांचा समावेश आहे. मुख्यमंत्र्यांनी आमची भेट घ्यावी अशी सर्वांची मागणी आहे.